श्रीरामपूरमध्ये एक मोठी धक्कादायक घटना घडली. संपूर्ण गावाने धर्मांतराचा डाव उधळून लावला. हिंदूंची एकजूट पाहून मौलवी पळून गेला. श्रीरामपुरात नेमकं घडले तरी काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. श्रीरामपूर तालुक्यातील गोंडेगाव येथील एका 13 वर्षाच्या मुलाला त्याच्या समाजाबद्दल अपशब्द वापरून त्याला भीती दाखवून धर्मांतर करण्याचे प्रयत्न झाल्याचा अतिशय धक्कादायक प्रकार घडला. दलित समाजातल्या मुलाला धर्मांतरासाठी धमकावणाऱ्या मौलवीला सगळ्या हिंदूंनी मिळून पळून लावलं. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात मौलानासह एका जणावर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. 13 वर्षांचा सार्थक लोखंडे जेव्हा खेळायला गावातल्या मशिदीजवळ जायचा तेव्हा तिथला मौलवी धमकावून त्याला नमाज पढवायला लावायचा. त्याच्या वयाचा फायदा घेऊन त्याला फूस लावून मुस्लिम धर्मात येण्यासाठी नमाज व अजान शिकवले. शिकवलेले नमाज व अजान रोज करण्यास सांगून नाही केले तर त्याच्या जातीचा उल्लेख करून तुमच्या एकट्या घराला संपवून टाकू अशी धमकी दिली. तुला आणि तुझ्या घरच्यांना कापून टाकीन, तुला पळून नेईन अशी भीती दाखवत मौलवीने सार्थकचे धर्मांतर करायचा प्रयत्न केला. झालेला प्रकार जेव्हा गावकऱ्यांना समजला तेव्हा सगळा हिंदू समाज सार्थक आणि त्याच्या घरच्यांच्या पाठीशी उभा राहिला. शेवटी मौलवी आणि त्याच्या साथीदारांना गावातून पळून जावं लागलं. पोलीस यांना लवकरच बेड्या ठोकणार आहेत. लोकसभेत विरोधकांच्या 4 जागा काय जास्त निवडून आल्या तर या मौलवीसारख्यांची मस्ती वाढत चालली आहे. बंगाल आणि केरळसारखी स्थिती महाराष्ट्रातही निर्माण करू शकतो असं यांना वाटायला लागले. पण सगळा भेद विसरून जेव्हा हिंदू समाज एकत्र येतो तेव्हा या जिहाद्यांना पळून लावलं जाईल, हे आज श्रीरामपूरच्या गावकऱ्यांनी दाखवून दिलं. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.